हे पहा, हा माझ्याकडे ड्रेस आहे, तो आहे डबल एक्सेलचा. तर आपल्याला ह्याच्यातून एक्सेल बनवायचे.
तर कसं बनवायचं चला बघूया.
डबल एक्सेलचा असल्यामुळं याचा जो शोल्डर असतो तो जास्तीचा असतो. तर त्याला आपण काय करायचं आहे, ही आतली बाजू आहे त्याला ही जी टीप असते त्याच्या पाव इंच एक आतून टीप मारायची आहे. तर चला मी टीप मारून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे जे शोल्डर आहे हे टोटल सध्या 5 भरत आहे, 5 इंच भरत आहे सध्या आहे. तर आपण हे जे पाव इंच एक्स्ट्राचे जर आपण आतून टीप मारली तर ते बरोबर अर्धा इंच कमी होणार आहे. तर हे बघा, तर आता हे तयार आपल्याला किती मिळत आहे, 4.5 4.25चे शोल्डर आपल्याला तयार राहतो आहे, जेणेकरून हे शोल्डर खाली पडणार नाही किंवा खांद्याहून खालच्या बाजूला हे येणार नाही. हे बघा, ते अगोदर रेडी होतं 4.9 असं आपल्याला शोल्डर होता, तर तो आता झाला की 4.25 बरोबर. ओके, त्यामुळं हे जे शोल्डर आहे किंवा ही बाही आहे ही खांद्यावरून खाली जाणार नाही किंवा खांद्याच्या खालच्या बाजूला लटकणार नाही. एक झालं. दुसरी गोष्ट, हा आपला मुंड्याचा आकार पण जास्तीचा असणार आहे. तर त्याला आपण काय करायचं आहे, आतून आपल्याला जेवढा आपल्या चेस्टचं माप आहे आपल्या मापानुसार माप घेऊन त्याला काय करायचं, आतून आतल्या बाजूनं हे आहे 10.5 10.75 10.75 आहे. आपल्याला किती पाहिजे, म्हणजे 10 करायचं आहे. तर आपल्याला अर्धा पाऊण इंचाची आतल्या बाजूने मी आता काय करणार आहे, ही अशी इथं अशी टीप मारून घेणार आहे. हे बघा, पाऊण इंचापेक्षा थोडं जास्तीचे. या पद्धतीनं स्ट्रेट लाईन मारून घेतली तर आपल्याला इथला जो मुंडा आहे तो कमी होणार आहे. आपल्याला पाऊण इंच कमी करायचा आहे, त्या हिशोबाने आपण शिलाई करून घेऊ. तर हे पहा, हे किती झालं बघूया.
इथून आपल्याला 10 पाहिजे होतं, बरोबर. हे असं इथून एक कमी केलं आपण, दुसरी गोष्ट इथून केलं, तिसरी गोष्ट कसं करायचं सांगते. शोल्डर कमी, हे आहे शोल्डर, तर हे असं पकडायचं शोल्डरचा एक भाग मुंडेच्या एका बाजूपासून दुसऱ्या बाजूपर्यंत आपल्याला पाव पाव इंच हा आहे मुंडा, इथून हा पॉईंट पकडायचा आहे जेणेकरून आपल्याला टीप व्यवस्थित मारता येईल. आणि हे असं व्यवस्थित पकडून हे अशा पद्धतीनं आतल्या बाजून आपण शिलाई केलं. जे शिलाई मार्जिन सुरुवातीचं होतं ते आपण फक्त वाढवून घ्यायचं, जेणेकरून आपला ड्रेस खांद्यावरून त्या बाजू खाली घसरल्या जाणार नाहीत किंवा खालच्या बाजूला लटकत्या राहणार नाही. तर या पद्धतीनं हे आपलं शोल्डर कमी होते. आणि त्याचबरोबर आपल्याला ही बाजूनं शिलाई करून घ्यायची, जसे की मी इथून अशी करून घेतली.
तर हा आपला डबल एक्सेलचा ड्रेस एक्सेलमध्ये कन्वर्ट झाला. तर हा आपल्याला व्यवस्थित आता बसू शकेल, जेणेकरून हे जे शोल्डर आहे तेही असं खाली, हे शोल्डर इथे नाही येणार आहे. दुसरी गोष्ट, इथे जास्तीचं नाही होणार आहे. हे पण आपण डिस्टन्स कमी केलं आणि फिटिंग केलं.
ही कशी वाटली आयडिया मला नक्की सांगा कमेंट करून. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.